गुणवत्ता प्राप्त विद्यार्थिनी संगीता माळी हिला 9 हजारांची मदत. कोगनोळीत होल्डिंग हँड्स ट्रस्टचा उपक्रम, गरिब विद्यार्थ्यांना मिळणार पाठबळ. कोगनोळी येथील संगीता निंगाप्पा माळी ही विद्यार्थिनी BA भाग 1 मध्ये शिकत असून तिची आर्थिक परिस्थिती गरिबीची असल्याने शिक्षण घेणे कठीण बनले होते. तिला होल्डिंग हँड्स ट्रस्टच्या वतीने तिला दत्तक घेण्यात आले आहे. तिची शैक्षणिक खर्चाची जबाबदारी या ट्रस्टने घेतली आहे. संगीताला 9,000 रुपयांचा चेक जयकुमार पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी सखाराम माळी, निंगाप्पा माळी, अशोक पाटील, निर्मला पाटील, अनिल पाटील उपस्थित होते. महावीर कागे, मिलिंद कदम, अजित पाटील, सुनील वाडगुळे, प्रकाश निलाज जनावर, सागर पाटील, प्रकाश आवटे या सर्वांनी मिळून होल्डिंग हँड्स ट्रस्ट काढण्यात आले आहे. या ट्रस्टच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यामध्ये गरीब व होतकरू विद्यार्थी, अपंग, अनाथ मुलांना मदत अशी अनेक सामाजिक कामामध्ये मदत करण्यात येणार आहे. यावेळी निंगाप्पा माळी यांनी मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी या ट्रस्टने उचलली असल्याने तिचे जीवनमान उंचवण्यास मदत होणार असल्याचे सांगून ट्रस्टचे आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.